बोईसर ग्रामपंचायतची महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम 14 ज 3ची चौकशी अधिकारी ग्रामविकास अधिकाराच्या अनुपस्थितीमुळे उपसरपंचाबरोबर गप्पागोष्टी करत खाली हात परत. बोईसर ग्रामपंचायतमधील उपसरपंच नीलम संखे यांच्या विरोधातील महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाचे कलम 14 ज 3 प्रमाणे 15 दिवसामध्ये सखोल व स्वयंस्पष्ट चौकशीला 2 महिन्यांनी मुहूर्त मिळून दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजीची चौकशी तारीख पुढे ढकलत आज 1 वाजता चौकशी होणार होती. परंतु ग्रामविकास अधिकारी उपस्थित नसल्या कारणामुळे ही चौकशी होऊ शकली नाही. या संदर्भात चौकशी अधिकारी, विस्तार अधिकारी आणि RR कोळी यांच्याशी संपर्क करून विचारले असता ग्रामविकास अधिकारी वैयक्तिक नातेवाईकाच्या आजारपणाचे कारण सांगत उपस्थित नसल्यामुळे तसेच सर्व कागदपत्र हे त्यांच्या दप्तरी असल्या कारणामुळे चौकशी होऊ शकली नाही. पुढील चौकशीसाठी 4 नोव्हेंबर तारीख देण्यात आलेली आहे. दरम्यान अर्जदार व उपसरपंच नीलम संखेही उपस्थित होते. वास्तविकता चौकशी शासकीय काम महत्वाचे असताना सुद्धा ग्रामविकास अधिकारी वैयक्तिक कामाला प्राधान्य देत गैरहजर का राहिले? परिणामतः पुढील 4 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या चौकशी दरम्यान तरी उपस्थित राहून शासकीय कामाला प्राधान्य देतील आणि आपल्यावर आशीर्वाद असलेले उपसरपंच यांना सहकार्य करतील, शासकीय कामकाजाला चालना देतील. तरी चौकशी अधिकारी RR कोळी यांनी जबाबदारीने अर्जात नमूद केल्याप्रमाणे 15 वर्षाच्या कालावधीचा स्वयंस्पष्ट अहवाल घेतील व शासकीय कामकाज पूर्ण करतील असे जनतेला वाटते. त्याचबरोबर उद्या 31 ऑक्टोबर 2025 रोजी महसूल विभागाच्या मार्फत मंडळ अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये 12 वाजता आपल्या कागदपत्रसह चौकशीसाठी उपसरपंच नीलम संखे यांना बोलावण्यात आलेले आहे. तरी हे दबंग उपसरपंच चौकशीला हजर राहतात का, ही चौकशी टाळतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.